Bhandara जिल्ह्याच्या तुमसर इथल्या आदिवासी विद्यार्थ्यांची परवड होती. आदिवासी मुलांच्या वसतिगृहाच्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे, त्यामुळे मुलांना भाड्याच्या इमारतीत सध्या ठेवण्यात आले. मात्र या इमारतीची दुरवस्था झाली. इमारतीची भिंत तुटली आहे, जागोजागी घाण पसरली आहे. वसतिगृहात रात्रीच्या वेळी वॉर्डन देखील नसताना नसतात, त्यामुळे एखादा अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न आदिवासी संघटनेच्या वतीने उपस्थित केला जातो. नवीन इमारत तयार झाली असूनही मुलांना हलवण्यात का आलं नाही असा जाब विचारण्यात येतो. दरम्यान दोन दिवसात मुलांना नव्या इमारतीत हलवणार असल्याचं आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यांनी म्हटलंय.
आम्ही आपल्या विद्यार्थ्यांची परिस्थिती आम्ही बघू शकत नाही आणि त्यामुळे आम्ही शासनाला आणि प्रशासनाला निवेदन दिलं आहे की येत्या नऊ तारखेला जर हे वसतिगृह जर आमच्या विद्यार्थ्यांना जर उपलब्ध करून दिलं नाही तर आम्ही जनतेसोबत, पालकसोबत ह्या वसतिगृहामध्ये आम्ही प्रवेश करू.
अतिरिक्त बांधकाम जे आहे ते पण पूर्णत्वास आलेलं आहे. त्यामुळे तिथे सुद्धा पुढील दोन ते तीन दिवसात आमचं मुलं जे आहेत ते मुलं किरायाच्या इमारतीतून शासकीय इमारतीत शिफ्ट होतील. त्यामुळे किरायाच्या इमारतीत असलेले जे काही प्रॉब्लेम्स आहेत आणि ज्या त्रुट्या आहेत त्या त्रुट्या तिथे राहणार नाहीत.
Zee चोवीस तास.